बऱ्याच पशुपालकांचा कल हा नैसर्गिक रेतनापेक्षा कृत्रिम रेतनाकडे जास्त असतो, कारण कृत्रिम रेतन हे जास्त यशस्वी ठरतं. पण जनावरातील यशस्वी गर्भधारणा कृत्रिम रेतनाच्या वेळेशी संबंधित असते. कृत्रिम रेतनाची वेळ पशुवंश आणि त्यांच्या आरोग्यानुसार प्रत्येक माजासाठी कमी जास्त अंतराने वेगवेगळी दिसून येते. त्यामुळे कृत्रिम रेतन करताना योग्य वेळ कशी ठरवावी याविषयीची माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. कृत्रिम रेतन करण्याची योग्य वेळ कशी ठरवायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. योग्य वेळी कृत्रिम रेतन होण्यासाठी प्रत्येक जनावराचा अंदाजे माजाचा कालावधी किती आहे याची माहिती पशुपालकाला असावी. कृत्रिम रेतनासाठी फक्त नियमित माजावर येणारी म्हणजेच एकवीस दिवसानंतर माज चक्रातील जनावरे पात्र ठरतात. कृत्रिम रेतन यशस्वी होण्यासाठी ते तज्ज्ञ पशुवैद्यकाकडूनच करून घ्यावं. माजाचा काळ आणि कृत्रिम रेतनाची वेळ जनावरात योग्य वेळेस कृत्रिम रेतन केल्यासच गर्भधारणा होऊ शकते. ही वेळ गाय म्हशीची जात, त्यांचं आरोग्य आणि वेगवेगळ्या शारीरिक अवस्थेनुसार कमी जास्त वेगळी असू शकते. सर्वसाधारण माजाच्या उतरत्या काळात म्हणजेच तिसऱ्या टप्प्यात माज संपण्यापूर्वी सहा ते बारा तास अगोदर कृत्रिम रेतन अपेक्षित असतं. कृत्रिम रेतन सहसा दुपारी कडक उन्हात करणं टाळावं. अचूक रेतनात स्त्री बीज सुटण्याची वेळ आणि शुक्राणू उपलब्धतेची वेळ जुळून आल्यामुळे फलन होण्याचं प्रमाणही वाढतं. गावठी गाय म्हशींमध्ये माजाचा कालावधी हा बारा ते अठरा तासांचा असतो. या जनावरांमध्ये सकाळी माज दिसून आल्यास दुपार होण्यापूर्वी किंवा माज दिसून आल्यास लगेचच कृत्रिम रेतन करून घ्यावं. तर देशी जातीवंत गायींमध्ये, म्हशींमध्ये आणि संकरित गायींमध्ये माजाचा काळ हा अठरा ते चोवीस तासांचा असतो. या जनावरांमध्ये सकाळी माज दिसून आल्यास सायंकाळी, तसंच सायंकाळी माज दिसून आल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच माज दिसून आल्यास बारा तासानंतर कृत्रिम रेतन करावं. ज्या गायींमध्ये माजाचा कालावधी हा तीस ते छत्तीस तासांचा असतो या जनावरांमध्ये सकाळी माज दिसून आल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच माज दिसून आल्यास चोवीस तासानंतर कृत्रिम रेतन करून घ्यावं. अशा प्रकारे कृत्रिम रेतन माजाचा कालावधी पाहून केल्यास कृत्रिम रेतन यशस्वी ठरतं.